इयत्ता २री विषय गणित. विभाग पहिला, घटक आठवा, चित्रात दाखवलेली संख्या, पान नंबर 13 व 14. गट करून मोजणी या घटकामध्ये आपण दशकाचे गट करण्यास शिकलेलो आहोत. आज आपण चित्रात दाखवलेल्या संख्या शब्दात आणि अंकात कशा पद्धतीने लिहितात हे पाहणार आहोत. चित्रात दाखवलेल्या संख्या चौकटीत कशा लिहिल्या आहेत हे पहा. दशक दाखवण्यासाठी आपण दशक दांडे, दशक गट्टे, दशक माळा याचा उपयोग करीत असतो. पहिल्या चित्रामध्ये एककामध्ये 2 सुटे दिलेले आहेत आणि दशकामध्ये एक दांडा दिलेला आहे. एक दांडा म्हणजे 10 दशक, 10 दशक 2 एकक म्हणजे 12. दुसऱ्या चित्रामध्ये एककाच्या घरात 8 सुटे दिलेले आहेत आणि दशकाच्या घरात 2 दांडे दिलेले आहेत. 2 दांडे म्हणजे 2 दशक, 8 सुटे म्हणजे 8, 20 8 28. तिसऱ्या चित्रामध्ये एककाच्या घरात 7 सुटे दिलेले आहेत आणि दशकाच्या घरात 4 दशक दांडे दिलेले आहेत. 4 दशक 7 एकक म्हणजे 40 7 47. चित्रामधील संख्या अंकात आणि शब्दातही लिही. आपल्याला या ठिकाणी काही चित्रे दिलेली आहेत. त्या चित्रामधील संख्या अंकात आणि शब्दात लिहावयाची आहे. एककाच्या घरामध्ये 4 सुटे मणी आणि दशकाच्या घरामध्ये दशकाची एक माळ दिलेली आहे. एक दशकाची माळ म्हणजे 10 आणि 4 सुटे मणी म्हणजे 4, 10 4 14. या चित्रामध्ये एककाच्या घरात 1-1 रुपयाचे 8 नाणी सुटी दिलेली आहेत आणि दशकाच्या घरामध्ये 10-10च्या 2 नोटा दिलेल्या आहेत. 10च्या 2 नोटा म्हणजे 20 आणि एककाचे 8 नाणी म्हणजे 8, 20 8 28.
तिसऱ्या चित्रामध्ये एककाच्या घरामध्ये 8 सुट्या काड्या आणि दशकाच्या घरामध्ये 4 गठ्ठे दिलेले आहेत. 4 दशक म्हणजे 40, 8 काड्या, 8 एकक म्हणजे 8, 40 8 48. रिकाम्या जागी योग्य संख्या शब्दात लिही. यामध्ये आपल्याला चित्र पाहून त्यातील जी संख्या आहे ती शब्दात लिहावयाची आहे. पहिल्या चित्रामध्ये एककाच्या घरामध्ये 6 सुटे मणी दिलेले आहेत आणि दशकाच्या घरामध्ये 2 दशकाच्या माळा दिलेल्या आहेत. 2 दशक म्हणजे 20 आणि सुटे मणी 6 म्हणजे 6, 20 6 26. यामध्ये एककाच्या घरामध्ये 3 सुटे मणी दिलेले आहेत आणि दशकाच्या घरामध्ये 1 दशकाची माळ दिलेली आहे. 1 दशक म्हणजे 10, 3 एकक म्हणजे 3, 10 3 13. यामध्ये एककाच्या घरामध्ये 5 सुट्या काड्या दिलेल्या आहेत आणि दशकाच्या घरामध्ये 4 गठ्ठे दिलेले आहेत. 4 दशक म्हणजे 40 आणि 5 एकक म्हणजे 5, 40 5 45. वस्तूवरून संख्या मोज आणि खालील वर्तुळात लिही. काही वस्तू दिलेल्या आहेत, त्या वस्तू मोजून ती संख्या वर्तुळात लिहावयाची आहे. एककाच्या घरात 4 सुटे आणि दशकाच्या घरात 3 दशक दांडे दिलेले आहेत. 30 4 34. एककाच्या घरात 3 सुटे दिलेले आहेत आणि दशकाच्या घरात 5 दशक दांडे दिलेले आहेत. 5 दशक म्हणजे 50, 3 सुटे म्हणजे 3, 50 3 53. यामध्ये आपल्याला एककाच्या घरामध्ये 5 सुटे दिलेले आहेत आणि दशकाच्या घरामध्ये 4 दशक दांडे दिलेले आहेत. 4 दशक दांडे म्हणजे 40 आणि 5 सुटे म्हणजे 5, 40 5 45.
संख्या वाच आणि तेवढ्या वस्तू दाखव. दशक दांडे, सुटे, काड्यांचे गट्टे, सुटे. तुम्हाला या ठिकाणी संख्या वाचायची आहे, त्या ठिकाणी दशक दांड्याचा वापर करायचा आहे, दशकाच्या ठिकाणी, एककाच्या ठिकाणी सुटे वापरायचे आहेत, त्याच्यानंतर काड्यांचे गट्टे वापरायचे आहेत, त्याच्यानंतर सुट्या काड्या. या पद्धतीने तुम्ही वस्तू दाखवून ती संख्या दाखवायची आहे. या पद्धतीने तुम्ही दशक दांडे, सुटे, काड्यांचे गट्टे, सुटे या वस्तूचा वापर करून या संख्या दाखवू शकता. संख्येतील अंकांची स्थानिक किंमत. दोन अंकी संख्या समजून घेताना आपण दशकाच्या घरात 10चे गट्टे किती आहेत व एकक किती आहेत हे पाहिले. उदाहरणार्थ 37मध्ये दशकाच्या घरात 3 गट्टे तर एककाच्या घरात 7 सुटे आहेत. याप्रमाणे आपण पुढच्या घटकामध्ये संख्येची स्थानिक किंमत अभ्यासणार आहोत.